Good morning, शुभ सकाळ भांडू बहिणू. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा, जाता तुमची संगीत चाललंय इकडं आवरावर. या बघा, कालपासून एवढी माती टाकली बघा. लय नेट पाट आहे मला, सांधे वात आहे, लय हात ठणकत येत बरं का माझ्यावाले. जसं जर असे काम जसं केलं ना तर पूर्ण माझे हात पाय खूप ठणकत, लय ठणकत लय. तरी पण आहे ना, म्हणजे मीच नाही केलं एकटीनं, सगळ्यांनीच केलं, घरच्यांनी, माझ्या लेकरांनी, मी, दाजीनं, आम्ही सगळ्यांनी केलं. आज एवढं सकाळपासून केलंय मी. हे इथं लय मोठं हे होतं ना, आम्ही मला इथं काय करावं, चूल मांडावं ती एक आहे की नाही, आहे ना बरं. हे असं म्हणलं आता हे झाड काढून घ्यायचं बरं का. हे बघा, हे झाड काढून घ्यायचं. याचं कढीपत्त्याचं झाड आहे आणि ते प्राजक्ताचं आहे. ते काय माहिती येते का नाही काय माहिती, पण हे काढून घेऊया. बघू काय माहिती येतात का नाही काय माहिती. कारण की मागं पण ते दोन झाडं उपटलेले होते ना, तर ते नाही आलेले. म्हणलं चला सकाळपासून हेच सात वाजल्यापासून काय उठले, सात वाजल्यापासून हे कामाला लागले बघा. बा पुरी घामाघाम झाले. दाजी म्हणले राहू दे राहू दे मी करतो राहू दे. तर मी म्हणलं नाही राहू दे, थोडं थोडं करते ना, आहे की नाही. आता काय माहीत मग हे पण ते काढतात का काय ते लोक. एवढा मुरुम टाकलाय राव, हो. एवढं मेहनतीनं केलं, हे लावलं, इथून काय लय सगळं हे झालं ना, सर्व भोंगळं भोंगळं म्हणजे सगळं खुल्लं खुल्लं झालं होतं सगळं. असे जरासं तरी हे नव्हतं, सरळ निघतो तिकडून तिकडून हे. मग त्याच्यामुळं काय केलं माहिती आहे का, आता हे लावून घेतलं बघा रात काल दाजी पण दाजीने हे लावून दिलं सगळं. आता अजून पण इथं लावायचं थोडंफार, थोडं थोडं. म्हणलं चला थोडं व्हिडिओ टाका तुम्हाला. तुम्ही म्हणता डबल संगीत आहे ना आज व्हिडिओ नाही टाकला. आणि मला याच्याविषयी एक त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर बरेचशा कमेंट आल्या तर अशा बरं का, की तुम्ही ल काय असे म्हणजे मी गणपतीचा व्हिडिओ टाकला होता म्हणून आम्ही गणपती नाही बसवत, त्याच्यावर भरपूर अशा कमेंट आल्या. तर तर असं नाही की ह्या जातीच्या लोकांनी किंवा त्या धर्माच्या लोकांनी गणपती नाही बसवत किंवा बसवत नाही, असं काही नसतंय बरं का. खरी गोष्ट सांगायला हे बघा, एक मनातली श्रद्धा आहे ना त्यांच्या, होय, ज्याच्या त्याच्या मनामध्ये श्रद्धा असती. ज्याला जर बसवायचं असलं ते बरतंय बसवतंय, किंवा ज्याला नाही बसवायचं ते नाही बसवतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं काही कोणा जातीविषयी कोणा धर्माविषयी असं नफरत पाळायला किंवा हे करायला असं हे नाही केलं त्यांनी. धर्म बौद्ध धर्म स्वीकारलेला नाही आहे की तुम्ही मानूच नका हिंदू धर्म आणि तुम्ही त्याच्याशी नफरत करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर सगळं म्हणजे ते नाही का सर्व धर्म समभाव असं सांगितलेलं आहे होय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आहे, तर त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे का की हिंदूंना कमी आणि इतर जातींना जास्त किंवा इतर जातींना कमी हिंदूंना जास्त, असं काही लिहिलं आहे का? सांगा बरं तुम्ही. आणि हिंदू हे वगैरे वगैरे जात हे काय नाही हो. जेव्हा दवाखान्यामध्ये माणूस जात आहे ना दवाखान्यामध्ये, तेव्हा तिथं माणूस हे विचारत नाही आहे की तुम्ही हिंदू का तुम्ही ह्या जातीचे आहेत का तुम्ही त्या जातीचे आहेत का वगैरे, अमकं ठमकं म्हणून आम्हाला त्याच जातीचं, असं नाही. तर मला वाटतं ज्यांनी ज्यांनी मला कमेंट टाकले तर की बुवा मला भरपूर त्याच्यातमध्ये एक याचा म्हणजे असं नव्हतं की मी काय संदेश नाही दिलेले असा वाईट किंवा जातीवादक संदेश संदेश तर नाही दिला ना मी त्याच्यामध्ये. एक माझ्या मनातली व्यथा, एक म लेकरू जेव्हा गेलं मग लेकरू सुद्धा बशीत होतं गणपती पूजा अर्चना करत, हे हे सांगितलेलं आहे मी. किंवा मी त्याच्यामध्ये हे नाही सांगितलं की तुम्ही पण हे करा आता बसवाच गणपती किंवा तुम्ही नफरत करा किंवा तुम्ही असं करा किंवा तसं करा. लोकांच्या मला सोची हे समजत नाहीत का कशात. त्यांना हेच सांगणे मला सगळ्यांना, जे ज्यांनी ज्यांनी मला कमेंट टाकलेल्या आहेत ना की यांच्या धर्मामध्ये का यांच्या त्यांच्या जे कोणी जे कोणची जात, मी जातपातला मानित नाही आहे, एक खरी गोष्ट सांगते. मी अजिबात जातपात मानित नाही आहे, कधीच नाही मानित. कारण की आपल्या बापाने आपल्याला जातीवादपणा करायचा शिकवला नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आपण कोण होतोय? त्यांनी संविधान लिहिताना सगळ्याला सगळ्याच्या जात धर्म सगळं नजरेमध्ये घेऊन सही ना त्यांनी संविधान लिहिलेलं आहे. लिहिलंय का नाही? त्याच्यामध्ये आहे का हो काही काही आहे का जा याच्याविषयी? होय नाही ना. उलट गरिबांनी कसं म्हणजे जे श्रीमंत लोक आहेत त्याच्या बरोबरीला कसे यावात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे केले. पहिले कसं म्हणजे जसं गरीब ते गरीबच, श्रीमंत ते श्रीमंतच. आता आहे का? आता सगळ्यांना अधिकार आहे का नाही? मतदानाचा सगळ्याला अधिकार आहे का नाही? का असं आहे की लय श्रीमंत लोकच मतदान करू शकतात, गरीब लोक मतदान नाही करू शकत, असं नाही ना. तर भावांनो बहिणींनो, आज पण आमच्या आमच्या गावामध्ये जे कोणी मला कमेंट टाकतात का की वगैरे अमक्या ढमक्या जातीमध्ये गणपती नाही बसत, तुम्हाला काय माहिती आहे मी जात काय येतं? मी तुम्हाला कधी सांगितलेलं का? तुम्हाला काय माहिती आहे सांगा बरं. होय भावांनो बहिणींनो, मला हेच समजत नाही ह्या लोकांची स्वच्छता कशी आणि काय नाही. आज पण आमच्या गावामध्ये आहे ना भरपूर लोक गणपती बसवतात. असं नाही की हिंदूच लोक गणपती बसवतात. आणि ज्याची त्याची मर्जी मर्जी आपण त्यांना रोखू शकत नाही. त्यांची आस्था आहे, त्यांचा धर्म आहे, त्यांची आस्था एक मनातली आस्था आहे. होय, खरं का खोटं आहे? आणि हेच सांगणार की आपल्या बाबासाहेबांनी कधीही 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 सांगितलेलं नाही कोण्याही देवाधर्मावर नफरत करायची. एक सांगते म्हणून मला कमेंट करणाऱ्यांनो एक तुम्हाला एक गोष्ट सांगते की आहे ना, तुम्ही लय म्हणतात ना मला की तू असं झालं न तसं झालं न, काय म्हणले अजून, तू लायक नाहीस आमच्या याच्यामध्ये यायची. तर अरे मी तुम्हाला सांगितलंय कोणचं, तुम्हाला काय माहीत आहे माही जात धर्म काय येतं होय? तुम्ही बघितलंय का मग काष्ट येऊन बघितलंय का? बघितलंय मग काष्ट येऊन? मग कशाला फुकट घेण्या देण्याचं उगाच काही पण बोलायचं होय? मला याच्यावरच बोलायचं होतं बरं का. नक्की भावना बहिण नक्की सांगा मला कमेंट करून. आणि चला लव यू. आता हे आवरायचं आहे काम, पाणी ठेवलेलं आहे, आंघोळ करायची अजून. आता भाकरी कोड्या म्हणजे चपात्या झाल्या तर आता डाळ करायची, कपडे पडले तर भरपूर धुवायचे. हे बघा सोफ्याचे कवर काढलेले आहे, पाणी ठेवलेलं आहे इकडं. आणि इकडे बघा कपडे काढले धुवायला आहे का. तू जो हा कहे तो बन जाए बात भी, हो तेरा इशारा तो चलू तेरे साथ भी. तर सगळे धा सगळे जा धर्म समभाव एकच आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं आहे, सांगितलेलं आहे, सगळे धर्म एकच आहेत. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, आहे की नाही? त्याच्यामुळे जरा जपा. आणि हो मला नाव ठेवणाऱ्यांनो जरा शिक थोडी तुमची लायकी बघा काय येतं. चला लव यू सगळ्यांना, बाय. टाका एक एक कमेंट.